इथं मी हा मातीचा तवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 पळ्या हे तेल टाकलेले आहेत. त्यानंतर हे तेल गरम झाले की याच्यामध्ये हिरव्या मिरच्या ज्याची देठं काढून घेतलेली आहेत, तर त्या याच्यात आपल्याला थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत. म्हणजे जास्त काळसर किंवा लालसर करायच्या नाही आहेत, जस्ट थोडासा त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या भाजत असताना मिरच्या हे उडल्या जातात, तर तुम्ही त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवलं तरी चालेल. तर हे बघा, मातीच्या तव्यामध्ये हे मिरच्या भाजून झालेल्या आहेत. तर आता मी गॅस बंद केला आहे आणि त्याच्यात लसूण हे 5 ते 6 पाकळ्या टाकून त्याला थोडंसं गरम होऊ दिलेलं आहे, कारण त्या लसणाचा वास त्या मिरचीला लागावा यासाठी. तर आता इथे काढलेल्या आहेत मी मिरच्या ताटामध्ये. तर या थंड होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे आणि हे तेल असंच राहू द्यायचं आहे. इथं एक टमाटर मी बारीक कापून घेतलेला आहे आणि इथं थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, एक मूठ असतील, एक मूठभर घेतलं. तर आता या भांड्यामध्ये आपण ते सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर जो टोमॅटो एक कापून घेतलेला आहे तो टाकायचा आणि भाजलेले शेंगदाणे आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची, असेल तर टाका, नसेल तरी चालेल. आणि इथं मी मोठे मीठ वापरलेले आहे, तुम्ही बारीक मीठ वापरू शकता, पण मोठ्या मिठाची चव हे ठेच्याला वेगळी येते, त्यामुळे इथं मी मोठे मीठ वापरलेले आहे. तर हे आता आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. हे बघा, मी जास्त एकदम बारीकही केले नाही किंवा पाणी टाकलेले नाही, न पाणी टाकता हे थोडंसं ओबडधोबड बारीक करून घेतलेलं आहे. तर तोपर्यंत इथं गॅस वरती हा तवा मी गरम केलेला होता आणि त्यामध्ये थोडेसे आणखीन तेल टाकलेले आहे. आता आपल्याला काय करायचे आहे, याच्यामध्ये किंचितशी हळद टाकायची आहे, म्हणजे हळदीनेही कलर छान येतो, प्लस टेस्टही छान लागते. त्यामुळे मी माझ्या पद्धतीने म्हणजे हा ठेचा करून दाखवत आहे. तर मला हळद आवडते प्रत्येक पदार्थामध्ये, सो मी टाकलेली आहे. त्याच्यामध्ये यानंतर हे आपल्याला वाटण टाकायचे आहे आणि हे वाटण थोडेसे एक खरपूस होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहे. त्याच्यानंतर आता त्यामध्ये आपण टमाटर टाकलेलं आहे, तर ते शिजवण्यासाठी मी काय केलेलं आहे, इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं हलवायचं आहे आणि हाय फ्लेमवरती, हाय किंवा मीडियम फ्लेमवरती ते पाणी <clears throat> dry होईपर्यंत आपल्याला शिजवत द्यायचे. म्हणजे म्हणतात ना, रटारटा शिजवायचं आहे, तशा प्रकारे आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे.
तर हे बघा, आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया आता त्याच्यावरती. तर शिजत आल्यानंतर याला तेल सुटायला लागते, त्यामुळं तेव्हा आपण ओळखायचं की आपला ठेचा तयार झालेला आहे. म्हणजे ते पाणी पूर्णपणे ड्राय होते आणि तो ठेचा तेल सोडायला लागतो. तर हे बघा, ठेच्याला तेल सुटलेले आहे, हे दिसतंय. तर अशा प्रकारे हा आपला मातीच्या तव्यावरचा <clears throat> मी ठेचा करून दाखवला आहे आणि तो मातीच्या तव्यामध्ये केलेला आहे, त्यामुळं वास एकदमच छान येतो आहे. आणि याच्यावरती समजा टोमॅटो नाही भाजला लवकर तर तुम्ही झाकण ठेवून एक दोन मिनटासाठी वाफ काढू शकता. तर हे बघा, आपला हा ठेचा तयार झालेला आहे आणि एकदम दिसायला तर खूपच छान दिसत आहे. तर एकदम चमचमीत आणि छान झालेला आहे. तर तुम्ही करून बघा आणि हा भाकरीसोबत सर्व करा. कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.